कशा मित्रांनो, मजेत ना? मजेत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जातोय नदीवरती, खाली जातो म्हणजे पर्यावरतीच. तर आज रात्रीच्या घरी लावायचे आणि सकाळी येऊन बघायचं काय लागलं काय घरीला. तर जाऊया आधी. सोम आणि आशिष पुढे गेलेत, अजून दोघं जण आहेत, तिथं जाऊन भेटूया त्यांना पण. तर आधी जाऊया, आपल्याला जायचं आहे खाली खूप. तो व्हिडिओ बघत राहा आणि सकाळच समजेल काय आपल्या घरीला लागतं ते. आणि लागली तर गोष्ट तर मोठीच लागेल, साधारणशी लहानसे मासे लागणार नाही. तर जाऊया आधी. भरपूर गवत आहे, पायाखाली बघितल्याशिवाय नाही. तर चला, पहिलीच घरी लावलं नाही सोमनी. त्याला बोललो थांब जरा दाखवू दे मला, मी let आलो जरा. हे लय वावते वावते रे. इथं मागच्या वर्षी बाहेर गेला आणि इथं भेटला ह्या साईडला, खालच्या साईडला. त्याला वाढायचं यंदा. मित्रांनो, आज ना आपल्या रात्रीच्या घरीला ना बेडकं लावायचे आहेत. अजून रेडी झाले आहेत, तर अजून थोड्या करायचे आहेत, त्या करूया आणि लावायला सुरुवात करूया. दाखवतो तुम्हाला लावताना. सोमी लावला ना तिकडे, पण जरा लांब आहे, दूर आहे. आता खाली जातोय घरा लावायला. एक लावले, एक इथं किती लावलास? दोन लावला इथं, त्या साईडला इथं एक लाव. इथं काठी पाहिजे होती रे,
रानका पण नाही.
इथं दगडीत लाव ना. ये इथं या ना, थांबायला येणार मासा इथं. बेडका बेडका पकडायला आला तर इथं तिथे लावतोय. सकाळी 5 वाजता. हे सर्व साफ करायला लागतं, म्हणजे बाहेर लागला ना तर पूर्ण अटकतो, तर गुरपडवतो आणि मग सोडून जातो ताण देऊन. इथं खावला लागणार, <laughs> बेडू बेडू खावला लागणार इथं. असं एवढं टाईट बांधायचं जरा, म्हणजे मासा ओढून घेऊन नाही पाहिजे कधी. त्या नवीन माल लावल्यास नेल्यास त्या होणार का?
घरी पण गेला, तूप पण गेला, लोणी. काठी दे से.
काळोख झालाय, पण लावतोय भरपूर करायला.
खूप खूप मेहनत करतात पोरं. उद्या याचा प्रसाद भेटेलच.
पाऊस आला तेवढा ना, 5 मिनिटं तरी.
पाऊस आला म्हणून. होय होय. तर छत्रीकडेच कर ना. सावकाश बोलायला. चांगले ऑर्डर करतो. हा बघा, एक मूर्ती आहे इथे खाली. सोहम आगरे, तुमच्या माहितीसाठी नाव सांगतो. आणि खाली चांगले युट्यूबरच आहेत.
हो, ते भिजली, चड्डी.
चड्डी भिजली. तर मग कमरे एवढं पाणी आहे.
पोरं ऐकताय काय बघ.
हं? नशीब दोघं जण आहेत.
तिसरा मेहनती इथेच होता पाठी, काय आम्हाला दिसला पण नाही.
सोड जरा खाली, पाणी कमी होईल.
बघा तो बघा, आशिष आगरे, तुमच्या माहितीसाठी नावे सांगतोय, धडाडीचे कार्यकर्ते.
आशिष आगरे धडाडीचे कार्यकर्ते.
चल चल चल, पुढे चल, पुढे चल.
चल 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 चल. तर आम्ही चाललोय आता जंगल सफारीला, म्हणजेच खालून पाणी आहे हो.
आणि तुम्ही बघताय आम्ही किती कष्ट घेतो, झाडापाल्यातून चाललोय.
बोल ये.
होळी हे युट्यूबर
ए, कोण असेल तर आता
काय बस तू बस
ए, मध्ये गणपती आहेत. ए अप्पा.
मोरया.
मित्रांनो आहे ना, भरपूर काळोख झालाय, तर पटापट करायला लावतो आणि उद्या सकाळी जाऊन आपण दाखवतो तुम्हाला. वाट पण दिसत नाही, तर चला उद्या सकाळीच भेटूया.
ढम.
तर मित्रांनो आलोय सकाळी आता. गऱ्या लावलं होतं काल, तर आज बोललो चेक करूया काय लागलंय काय गऱ्यांना. तर जाऊया आधी बघूया, तिथून सुरुवात करूया. जेवढ्या घरांना लागले ना तेवढ्या घरांना दाखवतो म्हणा, कारण शक्य नाही 25 घरांना दाखवणं, तिला लागलंय ह्याला लागलंय का नाही काय. तर आधी जाऊया. मी पण झोपेत उठून आलो, कारण काल आरतीला गेलो तिकडे नाचले होतो. म्हणजे एका गणपती, आपला गणेश चतुर्थी पण गणपती आहे एक पोद्दारांकडे, तर त्याला टाइम झाला, रात्री 1 वाजले. तर उठूचं वाटत नाही तरी उठून आलेलो आहे. तर जाऊया आता इथंच. ते खाली पलटवणावरती आहे एक गरी, 2 आहेत, त्या बघूया. घासा पण दुखतोय आहे जो वाटला ना. इथे एक लावली होती मधी, नाही ताणला नाही, नाही समोर समोर काय हाय हाय वाटत काय नाही. हे उडवला, अडकली ना, हाय वाटत खाली काहीतरी. खाल्ले साफ नाही केलं ना रे, कालोख झाला काय दिसत नाही काय नाही.
अशीच लावली
अजून पुढे आहेत,
तीन होत्या ना शेवटला.
शेवटला 3 होत्या. तर मी तर घेतो सोडून, असा विषय आहे, कारण जास्त सोडलं ना की असा उडून जातं वरती. इथं पण नाही उडत, म्हणजे इथं लागलंच नाही काय. बांधली होती कधी, आता काढतो त्या आणि डायरेक्ट खाली जाऊया. चला तर मग पहिल्याच पातं लागलंय. ऑन रे बाळा बघू दे, वालय वालय नाही साधारण आहे ना, साधारण नाही मोठा आहे. ये प्रसाद ग्रहण करता जबरदस्त आहे रे, ताजा ताजा सकाळचा आहे.
वाले तुमच्याकडे काय म्हणतात? आमच्याकडे पाता म्हणतात, वाले म्हणतात काही ठिकाणी. ह्याला ठेवा पिशवीत. आपण एक गरीला पाता आहे का नाही तिकडे लावला, त्या घाटला गेला होता. वार हाय मोठा आहे, काढ. जास्त लागलाय ना त्याच्या, नॉर्मल आहे.
त्याला पकड आली नको.
प्रसाद ग्रहण करता
बरं लावली होती.
खाल नाही, खाल नाही, मोठा आहे मला. दुसरा पाता.
कोयता.
याला पकड, त्याला काढ, डाल काढ. अरे काढ, त्याला पडला तर बुक्कन जाईल.
काय?
अरे मग हे धर. बुडबुडीत आहे, आपण ताजा वाटत. प्रसाद ग्रहण करता बाबा. हा पाता आहे जबरदस्त. किती अंदाज आहे पण पावसाचं वातावरण आहे. तिकडं पण मित्रांनो लागलाय पाता. जमणार नाही आपल्याला दाखवायला. बघूया आता काढून घेऊन काय करतो. हे मोठा आहे. नाही नाही काय टाक इकडे टाक. प्रसाद ग्रहण करता. खाली काम झालंय.
लांब लचक आहे. हा रात्री सगळं रोडा आहे. सात किती झाले आहेत ना? बोळसा आणला.
शिंगटी आहे. नाही, पातच आहे. वाले वाले चार वाले झाल्या टोटल 35 घरांना. बच्चा है वो अभी. चल घेऊन या.
तिथे नाही कोकरा.
तिथे उडवलं ना तिथे काय नाही.
तर मित्रांनो, चार पाती भेटलेत. तर व्हिडिओ आवडली तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.